आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या चरित्रामृतात एक सुंदर असं वाक्य आहे. स्वामी भक्तांना म्हणतात, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी भक्तांना म्हणतात, जे पण माझं चरित्रामृत नित्य नियमाने वाचन करतंय किंवा श्रवण करतंय त्याच्या सर्व इच्छा कामधेनूप्रमाणे मी अगदी सहजपणे प्राप्त करून देत असतो. ज्या भक्ताला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मी सहज त्याला मिळवून देत असतो, असं श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अगदी त्यांच्या चरित्रामध्ये सांगितलेलं आहे. स्वामी नृसिंह सरस्वती महाराज ही गुरुचरित्रामध्ये सांगतात, ते भक्तांना सांगत असतात, जो माझ्या चरणाशी आलेला आहे, जो मला पुकारतोय, जो माझी भक्ती करतोय, ज्याला माझं स्वरूप आठवतंय, जो माझी नित्य सेवा करतोय, जो माझं नित्य नामस्मरण करतोय, त्याच्या जीवनामध्ये मी कोणताच अंधकार ठेवत नाहीये. त्याला मी ज्ञानी करत असतो. त्याच्या जीवनामध्ये त्याला जे काय हवं आहे ते मी आईप्रमाणे त्याला उपलब्ध करून देत असतो, असं स्वामी नृसिंह सरस्वती महाराज म्हणतात. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. फक्त तीन दिवसामध्ये तुमची मनातली इच्छा पूर्ण होईल. फक्त स्वामींची दहा मिनिटं आपल्याला ही सेवा करायची. बघा, आपण जर दहा मिनिटं फक्त स्वामी रायांची ही सेवा करतोय, प्रभावी सेवा करतोय, तर निश्चितच स्वामी कृपेने तीन दिवसामध्ये कोणतीही मनातली इच्छा आपली पूर्ण झालेली असेल. इच्छा जर पूर्ण नाही झाली तर बोला श्री स्वामी समर्थ. आता मी सर्वांना सांगतो की मनातल्या इच्छा आपल्या असतात, आकांक्षा असतात आणि त्या कधी कधी पूर्ण होत नाहीये आणि त्या पूर्ण नाही झाल्या की मनुष्याला डिप्रेशन येतं, नैराश्य येतं. मनुष्य ज्या गोष्टीसाठी आयुष्यभर मागे लागलेला असतो आणि त्या गोष्टी जर त्याच्यापासून लांबच चालल्या तर तो हताश होऊन जातो, निगेटिव्ह होतो, निगेटिव्ह थॉट्स त्याला यायला लागतात आणि त्याला कोणत्याच कामामध्ये मन लागत नाहीये किंवा यश येत नाहीये. मग यातून बाहेर पडण्यासाठी किंवा भगवंताकडून आपली मनातली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी असा जगामध्ये कोणता दिव्य उपाय आहे का? तर आहे. कारण श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या चरित्रामृतात काही अशी वाक्य आहेत की ती वाक्य जर आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवली किंवा आपल्या हृदयामध्ये ठेवली तर आपल्याला लक्षात येईल की स्वामींनी स्पष्ट सांगितलेलं आहे किंवा गुरुचरित्रात ही अशी काही वाक्य आहेत की ती वाक्य जर आपण हृदयात आणि आपल्या डोक्यामध्ये ठेवली तर लक्षात येईल की आपली जगामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा स्वामी कृपेने, दत्त कृपेने ती पूर्ण होणार आहे. मग असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर नक्कीच अनेक लोकांपर्यंत शेअर करा, ज्याच्यामुळे अनेक लोक दत्त सेवेमध्ये येतील आणि दत्त सेवेत आल्यामुळे त्यांना जे मिळणारं पुण्य आहे त्यातला काहीतरी अंश तुम्हालाही अगदी भेटेल, कारण तुम्हीही अनेक दत्त सेवेकरी जोडताय. तर आता मी तुम्हाला सांगतो, तुमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या इच्छा आहेत आणि त्या इच्छा काही केल्या आजपर्यंत पूर्णच होत नाहीये. खूप प्रयत्न केले तुम्ही, नाना तऱ्हेचे उपाय केले, नाना तऱ्हेचे प्रयत्न केले, खूप शर्तीचे प्रयत्न झाले, पण तुमची इच्छा काही पूर्ण झालेली नाहीये. तुम्ही अक्षरशः सर्वस्व तुमचं त्या इच्छेसाठी वाहिलेलं आहे आणि ती इच्छा अगदी तुम्हाला हेलकावणी देते. तुम्हाला समजत नाहीये तुमची वेळ खराब आहे का, तुमचा प्रारब्ध खराब आहे का, किंवा तुमच्या मागे कोणते दोष लागलेले आहेत का, कुणाचा शाप तुमच्या मागे आहे का, किंवा तुमच्या मागे तुमच्या असणारे जी जवळची लोक आहेत ते लोक काहीतरी आडकाठी घालत तर नाहीत ना, हे तुम्ही पहिल्यांदा पाहिलं का? जर या गोष्टी सर्व तुमच्या मागे असल्या तर तुमची जगामध्ये कोणतीच मनातली इच्छा पूर्ण होणार नाहीये. कारण इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच आपलं प्रारब्ध आणि आपली वेळ चांगली हवी असते. तर यासाठी ही प्रारब्ध बदलण्यासाठी किंवा वेळ बदलण्यासाठी निश्चितच तुम्ही दत्त आईचे चरण धरले पाहिजेत. आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या चरित्रामृतात एक सुंदर असं वाक्य आहे. स्वामी भक्तांना म्हणतात, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी भक्तांना म्हणतात, जे पण माझं चरित्रामृत नित्य नियमाने वाचन करतंय किंवा श्रवण करतंय त्याच्या सर्व इच्छा कामधेनूप्रमाणे मी अगदी सहजपणे प्राप्त करून देत असतो. ज्या भक्ताला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मी सहज त्याला मिळवून देत असतो, असं श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अगदी त्यांच्या चरित्रामध्ये सांगितलेलं आहे. स्वामी नृसिंह सरस्वती महाराज ही गुरुचरित्रामध्ये सांगतात, ते भक्तांना सांगत असतात, जो माझ्या चरणाशी आलेला आहे, जो मला पुकारतोय, जो माझी भक्ती करतोय, ज्याला माझं स्वरूप आठवतंय, जो माझी नित्य सेवा करतोय, जो माझं नित्य नामस्मरण करतोय, त्याच्या जीवनामध्ये मी कोणताच अंधकार ठेवत नाहीये. त्याला मी ज्ञानी करत असतो. त्याच्या जीवनामध्ये त्याला जे काय हवं आहे ते मी आईप्रमाणे त्याला उपलब्ध करून देत असतो, असं स्वामी नृसिंह सरस्वती महाराज म्हणतात. आता मी तुम्हाला अगदी सहज सांगतो की मी माझ्या जीवनामध्ये माझ्या कोणत्याही इच्छा असल्या तर मी माझ्या स्वामी आईकडून मागत असतो. मी आज खूप सुंदर अशी एक सेवा आणलेली आहे स्वामी रायांची. ही सेवा जर तुम्ही रोज करताय नित्य नियमाने तर जगातली अशी कोणतीच इच्छा नाहीये की ती इच्छा तुमची पूर्ण होणार नाहीये. अगदी तुमचं लग्न असेल, नोकरी असेल, उद्योगधंदा असेल किंवा व्यवसाय वृद्धी असेल किंवा घरामध्ये बाधा असेल, पितृदोष, वास्तुदोष किंवा ग्रहांचे प्रभाव तुमच्यावर असतील किंवा दारिद्र्य आलेले आहे, गरिबी तुमच्या घरामध्ये आलेले आहे किंवा आजारपण आहे, भांडण, तंटा, क्लेश घरामध्ये आहेत, कोणतेही तुमचे प्रॉब्लेम असू द्या, फक्त ही सेवा दहा मिनिटं करा. बघा स्वामी तुम्हाला त्या सर्व संकटातून नाही बाहेर काढलं तर बोला, परत दादा कधी व्हिडिओ बनवणार नाहीये. पण अंतःकरणापासून ज्योत आपण उघडली पाहिजे किंवा निर्माण केली पाहिजे. नामस्मरण हे खूप जीवनामध्ये महत्वाचं आहे. माझे प्रत्येक व्हिडिओ नामस्मरणावर असतात, तुम्ही अनेक वेळा पाहिलेला आहे. सद्गुरू वचनावरून मी हे व्हिडिओ बनवतो. मी माझ्या सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना स्मरण ठेवून मी माझे व्हिडिओ बनवतो आणि मी तुम्हाला उपाय सांगतो. अनेक लोकांना दिव्यत्वाची अनुभूती येते, अनेक लोक कमेंट टाकतात आणि आपले सरळ मार्गातले उपाय आहेत. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे मोजावे लागत नाहीये, कोणालाही जाऊन विचारण्याची गरज नाहीये. अगदी आपल्याला सर्व काही घरच्या घरी मिळतंय आणि घरच्या घरी आपल्यावर ईश्वराची प्राप्ती होते. यासाठी कोणती तीर्थयात्रा करण्याचीही गरज नाहीये. अगदी संत नामदेवरायांसारखं आपल्याला भक्तिमार्ग करायचंय, संत तुकाराम महाराजांसारखी भक्ती करायची, सावतामाळे असतील, गोरोबा काका असतील, अनेक संत आहेत. किती संतांची नावं घ्यावी कमीच आहेत. यांच्याप्रमाणे मुखामध्ये आपल्याला फक्त विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, राम राम राम, दत्त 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 फक्त बोलायचंय. आणि ट्रिक आहे, त्या ट्रिक मी तुम्हाला समजून सांगत आहे, कारण तुम्ही तर नामस्मरण करताय, तुम्ही खूप असे प्रयत्न करताय, पण एक्झॅक्टली तुम्हाला मागायचं कसं किंवा प्राप्त करून कसं घ्यायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत शिकवतोय. आणि अनेक लोकांना आता ते बऱ्या प्रमाणात जमतंय आणि अनेक लोक आपापल्या इच्छा पूर्ण करून घेतात किंवा आपला स्वतःचा अध्यात्मातला जो प्रगतीचा वाट आहे तो सुकर करून घेतात. मग आता आपल्याला आता कोणती अशी स्वामींची दहा मिनिटाची प्रभावी अशी सेवा करायची? दादा सांगतात की लगेच तीन दिवसामध्ये इच्छा पूर्ण होणार आहे. मी तुम्हाला सांगेन, इच्छा जरूर तुमची पूर्ण होईल, नक्की पूर्ण होईल. थोडा काळही लागेल, कारण तुमचे गुणदोष पाहिले जातील, पाप पुण्य तुमचं पाहिलं जाईल, त्याच्यानुसार स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील, वर देतील. कुणी निराश होऊ नका. कुणाची लवकर होईल, कुणाची उशिरा होईल, पण इच्छा प्रत्येकाची पूर्ण होईल. फक्त प्रामाणिकपणे आपण भगवंताच्या भक्तीमध्ये राहिलं पाहिजे. जर इच्छा पूर्ण नाही झाली तरी अजिबात नैराश्य जीवनामध्ये आणू नका. समजा की स्वामींची इच्छाच नसेल की मला ही गोष्ट मिळावी, कारण त्याच्यापासून मला पुढे जाऊन नुकसान होईल, असं स्वामींची कदाचित इच्छा असेल, असं म्हणून तुम्ही सोडून द्या. पण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जो दादा आज उपाय सांगतोय तो नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, आयुष्याचं कल्याण होईल. कल्याण तुम्हाला सांगतो की ही सेवा म्हणजे चॅलेंजेबल सेवा आहे. जन्म मृत्यूच्या ज्या बंधनातून आपल्याला मुक्त करणारी ही सेवा आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून बाहेर पडणारी ही सेवा आहे. तर सेवा काय आहे? ही सेवा आपल्याला रोज निरंतर करायची. तर काय सेवा करायची? तर तुम्हाला सांगतो मी, तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचंय आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचंय. अगरबत्ती संपस्तोवर राहील. अगरबत्ती संपल्यानंतर महाराजांना कळकळीची विनंती करायची, दत्ताईला स्वामींना कळकळीची विनंती करायची, हे दत्ताई, हे दत्त प्रभू, हे स्वामी राया, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा दास आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये अमकी अमकी इच्छा आहे, ती इच्छा काही केल्या पूर्णच होत नाहीये. का का असं होतंय माझ्या जीवनामध्ये? भगवंता, तुम्हाला जन्म दिलेला आहेस आणि माझा जन्मसिद्ध हक्क आहे की बाकीच्यांना सर्वांना इच्छा प्राप्ती होत्यात आणि माझ्या जीवनामध्ये काटे का आहेत? भगवंता, मी तुझं बाळ आहे ना, मी तुझं नाम मुखात जपतोय ना, आई माझ्यावर कृपा कर, दत्ताई माझ्यावर कृपा कर, माझी क्षुल्लक क्षुल्लक अशी एक इच्छा आहे, तुझ्यासाठी ते अशक्य काहीच नाहीये, तू सहज मला ती गोष्ट प्राप्त करून देऊ शकतो. भगवंता, माझ्या अमकी अमकी ही इच्छा आहे, ती इच्छा तुझ्या कृपेने पूर्ण होऊ दे, मी तुझं बाळ आहे. फक्त एवढं बोला आणि रोज तुम्ही ही सेवा करा, रोज विनंती करा. बघा येणाऱ्या काही दिवसामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला दिसायला सुरुवात होईल आणि दत्ताई तुम्हाला कधीही निराश करणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.